नमस्कार, मी सविता, Cooking time marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मैद्याचा अजिबात वापर न करता गव्हाच्या पिठापासून खारे शंकरपाळे बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहेत, खायला म्हणाल तर अतिशय कुरकुरीत लागतात. अगदी सोपं लक्षात राहील असं प्रमाण आहे. रेसिपी खूप सोपी आहे. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपीला एक लाईक नक्की करा. शंकरपाळीचं पीठ मळण्यासाठी आता सगळ्यात अगोदर इथं मी तीन वाट्या इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ भरताना आपल्याला अगदी हलक्या हाताने भरून घ्यायचं आहे व वाटी भरत असताना आपल्याला सपाट वाटी भरून घ्यायची आहे. यानंतर सेम त्याच वाटीने पाऊण वाटी इतका आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही इथं जाड बारीक रवा घेतला तरीही चालेल. आता यानंतर सेम त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी व वरती एक चमचा म्हणजेच पोहे खायचे पाच चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. हे तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून या पिठावरती घालायचं आहे. यानंतर थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. यानंतर पोहे खायचा एक चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावरती थोडासा चोळून घालायचा आहे. याने शंकरपाळीला छान असा स्वाद येतो. आता यानंतर आपल्याला यामध्ये खलबत्त्यामध्ये बारीक कुटलेलं जिरं घालायचं आहे. तर अर्धा चमचा इथं मी जिरं घेतलेलं आहे. जिरं खूप जास्त घालायचं नाही. आता यानंतर एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखरेमुळे शंकरपाळीला छान असा रंग येतो. एक छोटा चमचा बेडगी मिरची घेतलेली आहे. बेडगी मिरची घालणं ऑप्शनल आहे. आता आपण या पिठामध्ये तेलाचं मोहन घातलेलं आहे व बाकीचे पदार्थ घातलेले आहेत. ते व्यवस्थित मिक्स व्हावे यासाठी हे पीठ आपल्याला व्यवस्थित हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे पदार्थ व्यवस्थित असे मिक्स होतील. तर इथे पहा, पिठाचा अशा पद्धतीने एक मुटका वळून पाहायचा आहे. आता यानंतर यामध्ये मी एक चमचा कलोंजी घालणार आहे. माफ करा, मी अगोदर घालायला विसरले होते. कलोंजी घालणं अगदी ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर नाही घातली तरीही चालेल. आता यानंतर ज्या वाटीने आपण पिठं घेतली त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. सुरुवातीला एक वाटी इतकं पाणी घेतलं. आता एक वाटी पाणी मला लागलेलं आहे. हा गोळा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे, सैलसर गोळा मळायचा नाही. आता यानंतर परत मी दोन चमचे इतकं पाणी यामध्ये घातलं व हा गोळा आपल्याला घट्ट असा मळून घ्यायचा आहे. तर एकूण मला इथं एक वाटी व वरती दोन चमचे इतकं पाणी लागलेलं आहे. प्रत्येकाचं गव्हाचं पीठ वेगळं असतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर इथे मला एक वाटी व वरती दोन चमचे पाणी लागलेलं आहे. आता या मळलेल्या पिठाला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे व हे पीठ आपल्याला परत थोडा वेळ मळून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे कमीत कमी वीस मिनिटांसाठी, यापेक्षा जास्त ठेवायचं नाही, कारण गव्हाचं पीठ सैलसर होऊ शकतं. तर इथे पहा, मी वीस मिनिटे हे पीठ ठेवलं होतं, व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे.
आता लगेचच आपण याचे शंकरपाळे बनवून घेणार आहोत. त्या अगोदर थोडंसं मळून घ्यायचं आहे व याचा एक आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. राहिलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर पीठ पहा घट्टच आहे, पीठ आपल्याला सैलसर ठेवायचं नाही. आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता इथं आपल्याला एक प-, पोळी लाटून घ्यायची आहे. अगदी मोठी अशी पोळी लाटायची आहे. लाटत असताना आपण कडाकणीसाठी जितकी पातळ, अ, पुरी लाटतो त्यापेक्षा थोडीशी ही जाडसर ठेवायची आहे, पण तितकीच पातळसुद्धा ठेवायची आहे. तर इथे पहा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं असेल की किती पातळ ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला शंकरपाळे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. शंकरपाळे कट केल्यानंतर आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. पीठ आपण घट्ट मळल्यामुळे हे शंकरपाळे एकावर एक ठेवले तरी अजिबात चिटकत नाही. तर इथे पहा अशा पद्धतीने मी या आकारात शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तर सगळे शंकरपाळे आपल्याला बनवून न ठेवता जसं जसं आपण शंकरपाळे तयार करू तशा तशा या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी आता इथे पहा तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. अगदी धूर येईपर्यंत तेल कडकडीत गरम करायचं नाही. सुरुवातीला दोन ते तीन शंकरपाळ्या मी तळून घेतल्या होत्या, जेणेकरून तेल छान सेट होईल. यानंतर थोड्याशा जास्त तळण्यासाठी सोडायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमपेक्षा थोडीशी बारीक ठेवायची आहे व शंकरपाळीवरचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपल्याला ही शंकरपाळी तेलातनं काढून घ्यायची आहे. समजायचं आपली शंकरपाळी व्यवस्थित अशी तळून झालेली आहे. ज्यावेळी शंकरपाळी तेलामध्ये सोडता त्यावेळी सतत हलवत ही आपल्याला तळून घ्यायची आहे, जेणेकरून ती सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी तळली जाईल. या शंकरपाळ्या खूप पातळ लाटलेल्या असतात, त्यामुळे करपण्याची शक्यता असते. शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम अजिबात मोठी ठेवायची नाही. तर तयार झाल्या आपल्या खाऱ्या शंकरपाळ्या. खाताना कळत सुद्धा नाही की या गव्हाच्या पिठापासून बनवल्या आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.